नमस्कार मित्रांनो, भटकंती चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अशा देवालयाला भेट देत आहोत की जे आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील म- नेवासा तालुक्यातील शनी शिंगणापूर हे गाव, अर्थात शनेश्वराचं महामंदिर. ओम शनेश्वराय नमः. या मंदिराविषयी माहिती आपण जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. शनी महाराजांची मूर्ती ही मेन ठिकाणी असून आजूबाजूचा परिसर हा आत्ता नव्याने बांधण्यात आला आहे. उदाहरणार्थ सभामंडप, नवग्रह मंदिर तसेच महाद्वार. हे जे आपण समोर पाहतोय ते हे महाद्वार हे देखील आत्ताच बांधलेलं आहे. ह्या मंदिर परिसरामध्ये नवग्रह मंदिर देखील नव्याने बांधण्यात आलं आहे. या ठिकाणी बरेच पर्यटक या नवग्रह मंदिराला भेट देतात. मंदिराच्या पहिल्या दरवाजातून प्रवेश केल्यावर भक्ती आणि शक्तीचं प्रतीक म्हणून जगद्गुरू तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आपणास पाहावयास मिळते. मंदिराच्या चारी बाजूने सभामंडप असून पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात भाविक भक्तांना जाण्यासाठी सावली व तसेच पावसापासून संरक्षण व्हावे म्हणून त्याच्या चारी बाजूने सभामंडप बांधले आहे. काही अंतर चालून आल्यावर समोर दिसणारा शनिदेवाचा चौथरा. असं म्हटलं जातं की शनिदेवाच्या वरती म्हणजेच शिळेच्या वरती छत्र नसतं, कारण का शनिदेवाला छत्र हे चालत नाही आणि शनिदेव कुणाच्या छत्राखाली राहत नाही. शनेश्वर महाराजांना चोवीस तास तेलाचा अभिषेक चालूच असतो. भाविक मनोभावे तेल वाहतात शिळेवर. त्याचबरोबर शिळेच्या शेजारी एक लिंबाचं झाड आहे. असं म्हटलं जातं की लिंबाच्या झाडाची फांदी एकदा वाढली होती व त्याची सावली शिळेवर पडली असता लिंबाचं झाड ती फांदी जळून खाक झाली. ह्याचाच अर्थ आजही शनिदेवाचा महिमा तिथे आपणास पाहावयास मिळतो. वाढलेल्या लिंबाचे झाडाची फांदी जळणे अथवा वाळणे याचाच अर्थ की शनिदेवाला त्याच्या डोक्यावर हे छत्र चालत नाही. शनी शिंगणापूरची माहिती सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी या शिंगणापूर गावी खूप जोराचा असा पाऊस झाला होता. तेथे नदी, नाले, ओढे यांना पूर आला होता. त्याचप्रमाणे त्या पुरामध्ये एक म शिळा वाहत वाहत येऊन ती एका झाडाच्या फांदीला अडकली होती. सकाळी गुराखी जेव्हा गुरे चारायसाठी गेले असता त्यांना ती शिळा दिसली व शिळा दिसल्यावर गुराखी सर्व तिथे गेले. त्यांनी काठीने डिवचण्याचा प्रयत्न केला असता त्या शिळेतून रक्त वाहू लागलं. हे रक्त पाहताच गुराखी पोरं ती जरा त्यांना आश्चर्यचकित वाटलं, म्हणून त्यांनी गावकऱ्यांना ह्याविषयी माहिती दिली. गावकऱ्यांनी दुसऱ्या दिवशी येऊन ती शिळा तिथून काढण्याचा प्रयत्न केला, पण शिळा काही हलत नव्हती. त्याचप्रमाणे ते पुन्हा गाव गावात गेले आणि गावातील एका गृहस्थाच्या स्वप्नात शनिदेव प्रकट झाले. त्यांनी सांगितलं की अरे, तुझ्या गावात मी येतोय, मी तुझ्या गावात वास्तव्य करतोय, मला जर तिथून आणायचं असेल तुझ्या गावामध्ये तर दोन बैल ही काळ्याच रंगाचे पाहिजे, त्याचबरोबर ते मामा भाचे असले पाहिजे व उचलणारे देखील मामा भाचेच असले पाहिजे. असे सांगितल्यावर गावकऱ्यांना त्या व्यक्तीने, त्या गृहस्थाने ही माहिती दिली. त्याप्रमाणे त्याच्या माहितीप्रमाणे दोन मामा भाचे असलेली बैलजोडी, दोन मामा भाचे असलेली व्यक्ती त्या ठिकाणी जाऊन ती शिळा उचलली गेली व गावात आणून तिची स्थापना केली. ती हीच ती जागा शनी शिंगणापूर ह्या नावाने ओळखले जाते. ओम शनेश्वराय नमः.